बाल आनंद बाजारामधून मुलांना वस्तूची देवघेव कशी होते, खरेदी विक्री हे सगळे अं, गणितातील मुद्दे मुलांना कळून येतात आणि बाजारात गेल्यानंतर आपण काय घ्यावं काय नाही.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेगाव या ठिकाणी बालानंद मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सदर मेळाव्यामध्ये स्थानिक पातळीवर विकणारा भाजीपाला, आपल्या शेतात निर्मिती केलेला भाजीपाला विद्यार्थ्यांना बाजारात आणून विकावा, आपल्या पुस्तकाच्या ज्ञानाची व्यवहाराच्या ज्ञानाची सांगड घालावी. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर असणारं रुपये पैसे हा जो घटक आहे या घटकाचं आकलन व्हावं, मोड कळावी, किती रुपयाचे किती पैसे होतात, शंभर रुपयाची नोट दिल्यानंतर त्या माणसानं खरेदी केलेला माल त्याची किंमत कळावी आणि परत किती रुपये द्यावेत, हा विद्यार्थ्यांना जीवन अनुभव घेण्यात यावा किंवा त्याला तो प्रत्यक्षात मिळावा, यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेगाव यांच्या वतीनं आज हा बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आलेला आहे किंवा भरविण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी कष्ट करणारे या शाळेचे विद्यार्थी, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना मदत करणारे सर्व पालक, गावातील सर्व स्वयंसेवक, बचत गटाच्या महिला, त्याचबरोबर सर्व प्रतिष्ठित मान्यवर या सर्वांच्या सहकार्यानं हा बाल आनंद मेळावा या ठिकाणी भरविण्यात आलेला आहे. धन्यवाद.
आज दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेगाव येथे बाल आनंद बाजार भरवण्यात आलेला आहे. या हा बाल आनंद बाजार भरवण्याच्या मागे एकच उद्देश असा आहे की सर्व मुलांना इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांना व्यवहार ज्ञान कळावे, दे वस्तूची देवघेव कळावी. आपण बाजारात गेल्यानंतर कसे पैसे द्यावेत, कसे घ्यावे, सुट्टे कसे करावे याचे ज्ञान मुलांना व्हावे. त्यानंतर स्वतःची कमाई त्याला कळली पाहिजे. स्वकमाईचा आनंद कसा वेगळा असतो ते यातून त्यांना कळले पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. तर या आनंद बा बाल आनंद बाजारामध्ये सर्व खाऊच्या वस्तू ची खूप रेलचेल आलेली होती. भाजीपाला सर्वच वस्तू आलेल्या होत्या. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अश्विनी संजय जाधव, शिक्षण शालेय समितीच्या अध्यक्षा. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा काटेगाव या ठिकाणी आनंद बाजाराचं नियोजन केलेलं आहे. मुलांचा थोडासा उत्साह वाढावा किंवा त्यांना गणिती ज्ञान कळावं यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं काजी मलेका मोहम्मद अशफाक, जिला परिषद उर्दू स्कूल काटेगांव की मुख्य अध्यापिका. आज हमारे गांव में बच्चों का बाल आनंद बाजार भरा हुआ है और ये बाजार हमारे दोनों स्कूल जिला परिषद जिला परिषद मराठी और जिला परिषद उर्दू ये दोनों मिलकर रखा गया है. और अल्हम्दुलिल्लाह ये बाजार बहुत ही अच्छा, जिस तरीके से हमने उसका नियोजन किया था बिल्कुल उसी तरीके से भरा हुआ है. हमारे बच्चों ने, हमारे सरपरस्तों ने और हमारे गांव के सभी लोगों ने इसमें बहुत ही अच्छा अपना सहभाग दिया है. और हमारा जो ये बाजार है इसका मकसद ये है कि हमारे बच्चों को रोजाना का जो लेन देन का व्यवहार है वो समझ में आए. हमारे बच्चों को दरसी किताबों की तालीम के अलावा बाहर की जो तालीम है, जो बाहर जाने के बाद उनको जो मुश्किलात महसूस होते हैं, वो उनके मुश्किलात दूर हो जाएं, इसलिए हर स्कूल में साल में एक दिन ये मनाया जाता है और आज हमारे स्कूल में ये मनाया गया और ये बहुत ही अच्छे अंदाज में मुकम्मल हो रहा है. मैं इसके लिए सभी गांव वालों की तहे दिल से शुक्रगुजार हूँ और मुझे यहाँ पर बोलने का मौका दिया, उसके लिए भी शुक्रगुजार हूँ. शुक्रिया.
उर्दू समितीचे अध्यक्ष इफ्तिकार मैनुद्दीन नाईकवाडी बोलतोय. आमच्या काटेगाव उर्दू शाळेच्या वतीने म्हणजे जे आनंद बाजार बनवण्यात आलेला आहे उर्दू आणि मराठी शाळांनी, त्यामुळे मुलांना जे व्यावहारिक ज्ञान जे भेटतंय ह्या का बाजारातून, त्याचा चांगल्या लेकरांनी मुलांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि गावकऱ्यांनी बी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
हरी जमीन गोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेगाव, इयत्ता तिसरी. आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बा काटेगाव येथे बाल आनंद साजरा करण्यात आला आहे. या यामध्ये मी भाग घेतला आहे. मी विकण्यासाठी पाववड्या आणि कपकेक आणले आहे. पैशांचा लेनदेन कसा करावा हे मला यातून कळले. जय हिंद, जय भारत.
मेरा नाम अलीजा शफीक पटेल पटेल मेरे स्कूल का नाम जिला परिषद प्राथमिक शाळा काटेगाव. आनंद बाजार आनंद बाजार में हमारे शिक्षिका ने शिक्षिका ने हमारे स्कूल में नियोजन किया है और हमें आनंद बाजार में हम हम, हम हमारे मम्मियों से अलग अलग तरह के पदार्थ बना के लाते.
माझे नाव आरीना मंजूर पटेल. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेगाव. आज बाल दिन निमित्त मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्या. बाल मी आज समोसे हा पदार्थ आणला आहे.
मी विराज जयराम जाधव, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेगाव येथे शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा घेण्यात आलेला आहे घेण्यात आलेला आहे. त्यासाठी मी विकण्यासाठी पॅटीस हा पदार्थ आणलेला आहे.
वीस दिनांक बारा दोन हजार चोवीस रोजी मुलांचा आज आनंद बाजार भरलेला आहे. जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांचा त्यांना व्यवहारात कसं ज्ञान करायचं, काय करायचं याचा अनुभव चांगलाच भेटलेला आहे. आणि आणखी त्यांचा उत्साह बघून आपल्यालाही उत्साह येतो, पालकांनाही उत्साह येतो. असा अनुभव असा चांगला झालेला आहे.